नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. परवा एका लग्नाला गेले आणि तिथे सगळेजण म्हणाले, अरे वेगळी दिसतेस, वेगळी दिसतेस, चेहऱ्यावर ग्लो आलाय. तर मी म्हटलं ग्लो वगैरे कसला काय, तर नाही नाही खूप छान वाटतोय चेहरा, काय लावतेस तुझं काय बाबा, असं म्हणजे थोडंसं काढून घेतलं. तर मी काय सगळ्यांना म्हणजे आता यूट्यूबवर सांगते, सगळ्यांनाच अगदी जाहीरपणे सांगितलं की मी काय केलं वगैरे. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चष्मा गेल्यामुळे, कसं सगळ्यांना आणखीन तो फरक जाणवला. दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन झालं मध्ये, त्यामुळे चष्मा गेला, तो हा पण एक फरक जाणवला सगळ्यांना. आता सगळे उपाय करत असतो पण वयापरत्वे जे काही बदल होतात, आता दोन्ही डोळ्यांचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन करायला लागलं तर अगदी वयाप्रमाणे मी ते मान्य केलं की कारण मग नाहीतर उगीचच आपण मलाच का झाला, इतक्या लवकर का झाला, तर असं काही नाही. आपलं जर डोळ्याचं काम किंवा आपल्या दिवसेंदिवस आपली जे राहणीमान, स्क्रीन ह्याच्यासाठी यामुळे सुद्धा लवकर मोतीबिंदू होतो आणि तो वेळेत काढला पाहिजे, नाहीतर मग आपली दृष्टीवर परिणाम होतो. तर चष्मा गेला, हा एक लुकमधला फरक. आणि म्हणाले ग्लो दिसतोय, ग्लो दिसतोय, कुठल्या पार्लरमध्ये जाऊन उगीचच आपलं म्हटलं, सगळेजण म्हटलं काय माझी काय सगळे मिळून हे करताय का, ताणताय का वगैरे असं मी आपलं म्हणणं. नाही नाही म्हणाले खरंच सांग सांग. तर मी जो उपाय केला ते सांगते, कारण नुकतंच एक त्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे पार्लरला वगैरे लगेच जायचं म्हणजे एकतर तब्येतीच्या दृष्टीने आणि आर्थिक दृष्टी दोन्ही दृष्टीने आजकाल ना खरं म्हणजे शहरांमध्ये तर खूपच पार्लरचे रेट आहेत, त्यामुळे असंही परवडत नाही. तर जे आपल्या हातात आहे ते केलं, कारण आपल्या घरामध्ये अगदी मऊ शिजवलेला भात, हां अगदी लक्षात घ्या, मऊ शिजवलेला भात अजिबात त्याच्यात कण राहिला नाही पाहिजे. भात घ्यायचा, दही, तुम्ही म्हणाले आज काय मॅडम दही भात सांगताय का, एक चमचा अगदी मऊ शिजवलेला भात, एक चमचा दही आणि त्याच्यामध्ये एक चमचा हे घालायचं, आपलं गव्हाचं पीठ असतं की नाही ते घालायचं आणि छानपैकी त्याची अगदी कुठेही तो भाताचा कण राहिला नाही पाहिजे, छान पेस्ट बनवा आणि ती पेस्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा आणि सुकू दे, एक 20-25 मिनिटांनी सुकते ती, आणि परत मग गार पाण्याने धुवून चेहरा काढा. या ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, की आपली जी काळवंडलेली त्वचा असते किंवा लूज पडते, आता वयाप्रमाणे आपली स्किन लूज पडते आणि मग लूज पडले की लगेच वयाचं वय आहे कुठे लपवायचं नाहीच आहे, पण डल दिसते किंवा काय. आता मग माझं तो ऑपरेशनमुळे आणखीन थोडासा चेहरा हे वाटत होता, तर मग मी हा उपाय केला की एक चमचा भात म्हणजे अगदी मऊ शिजवलेला भात, एक चमचा दही आणि एक चमचा गव्हाचं पीठ, हे सगळे जिन्नस आपल्या घरी असतात. छान बारीक करा, हां, कुठेही त्या अजिबात कण राहिला नाही पाहिजे, छानपैकी असं हे करा आणि एक 25-30 मिनटं जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत तुम्ही तो सुकवू द्या छानपैकी आणि मग तुम्ही धुवून टाका. ह्याच्यातनी काय होतं माहिती आहे का, की गव्हाच्या ह्याच्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये ग्लुटन असतं आणि तांदळामध्ये स्टार्च असतो आणि दह्यातले तर तुम्हाला सगळे माहितीच आहे नैसर्गिक जे आहे गुणधर्म. तर ह्या तिघांचं कॉम्बिनेशन होऊन स्किनला एक टाईटनिंग म्हणतात ना, जे लूज पडलेली त्वचा असते, काळवंडलेली त्वचा असते, ती निघून जाते आणि मग त्वचेला असं छान ग्लो येतो. तर हा उपाय करायचा म्हटलं तर तुमच्याकडे तुम्ही साधारण एक 40-45 मिनटं राखून ठेवा. जर जायचं असेल कार्यक्रमाला, लग्नाला दुसऱ्या दिवशी जायचं असेल तर आदल्या दिवशी रात्री करा किंवा आदल्या दिवशीच करा. आणि ते केल्यावर मात्र साबण लावू नका, छान त्याचा म्हणजे राहतो इफेक्ट असा आणि बरेच दिवस राहतो. हे पहा, माझा असा बरेच दिवस राहिलेला आहे. सगळे खूप लगेच लगेच आपण नाही, तसे थंडीमध्ये आपण साबण चेहऱ्याला कमी लावायचा असतो, तर कोरडेपणा लगेच स्किनला येतो. तर ह्या छोट्या छोट्या उपायाने सुद्धा आपण आपली त्वचा छान म्हणजे राखू शकतो, आपली जे व्यक्तिमत्व आहे ते छान ठेवू शकतो. प्रत्येक वेळेसच अगदी तुम्ही महागड्या प्रसाधनं पाहिजे किंवा औषधोपचार पाहिजे असं काही नाही. एक तुम्ही छान मस्तपैकी तुमच्या चेहऱ्यावर हास्य असू दे आणि जे आपल्या हातात आहे तेवढं करा आणि करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल आहे. हा छान पॅक आहे घरगुती उपायांनी. आणि मला कॉमेंट्समध्ये तुम्हाला काय वाटलं हे नक्की लिहून कळवा बरं का, की आम्ही असं करून बघितलं तर अजिबात खर्चिक नाही, फक्त वेळ काढू म्हणजे तेवढं तर आपण आपल्याला करायलाच पाहिजे. पार्लरमध्ये गेलं तर आणखी त्याच्यापेक्षा वेळही जातो आणि पैसाही जातो. तर मला कॉमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. जणांना सांगायचं आहे, बरेच जण बघतात व्हिडिओ बघतात, लाईक करा, हां लाईक करा, मला खूप छान वाटतं लाईक वगैरे केले की कोणालाही आवडतं ना आपल्याला लाईक केलेलं, तर लाईक करत नाही तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या वयाच्या ज्या बायका त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. परत एकदा मनापासून धन्यवाद.